रविवारी रवी पुष्य अमृत योग आहे, म्हणजे जसं गुरुवारी येतो ना गुरुपुष्य अमृत योग बोलतो, तसा तो रविवारी आला तर तो पण खूप लाभदायक असतो. तर तेव्हा काय करायचं, सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे, पैसा येत नाही ताई, पैसा पुरत नाही. तर झेंडूचं फूल आणायचं, आपल्या घरात जे अष्टगंध आहे त्यात पाणी टाकायचं आणि हे झेंडूचं फूल त्याच्यावर उघडायचं. आपलं पोळपाट घ्या, पाणी टाका, अष्टगंध टाका आणि हे झेंडूचं फूल लगेच तुम्ही बघाल पिवळा पिवळा रंग व्हायला लागतो. किंवा आधी झेंडूचं फूल उगाळून घ्या आणि शेवटी अष्टगंध टाका. पण हे करत असताना एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय, जगातला सगळ्यात श्रेष्ठ मंत्र आहे हा, तर तो उगाळायचा आहे आणि एवढी मोठा सगळा तो असं म्हणजे त्याची पेस्ट तयार होईल. आणि ही पेस्ट करायची आहे, कधी करायची, गुरुवारी करायची किंवा पौर्णिमेला करायची आहे किंवा एकादशीच्या दिवशी. आणि ती बाटलीत भरायची आणि सवयच लावायची आहे. घरातनं निघतो ना तर मुलांनी आपण सगळ्यांनी ते लावायचंय. कोणाला लाज वाटत असेल तर इथे कंठाशी लावा की दिसलं नाही पाहिजे, पण लक्ष्मी प्राप्तीचा खूप छान उपाय आहे. आणखीन त्याच्याबरोबर त्याच दिवशी करायचं आहे, रविवारी करायचंय, रवी पुष्यामृत योग आहे त्या दिवशी. आणखीन एक उपाय असा करायचा आहे ना की मी आजारी, माझे गुडघेच खूप दुखतात, खरंच मी गेले तीन महिने झाले ना पायाने खूप जाम झालेली आहे. हे जे काही काही कामं चालू असतात त्याचा त्रास होत असतो, ते इतके गुडघे दुखतायत ना, मग आता औषधं करून झाले, सगळं करून झालं, तर हा त्रास जाणार, म्हणजे हा काही दवाखान्याचा त्रास नाहीये हे आपल्याला कळतं. मग अशा वेळेस काय करायचं, जेव्हा रवी पुष्यामृत योग येईल ना, छोटा कागद घ्यायचा आहे, एक वहीचा कागद घ्यायचा, त्याचे दोन तुकडे करायचे, त्या कागदावर स्पेशली लिहायचं. म्हणजे मी खूप आजारी असं नाही लिहायचं, माझे गुडघे दुखताय, माझं डोकं दुखतंय, मला संतती नाही, हा पण एक त्रास आहे ना. एकच प्रश्न लिहा, हा त्रास लिहायचा आणि दुसरा कागद घ्यायचा की मला काय करायचंय, मला ह्या सहा महिन्यात एक लाख रुपये आले पाहिजे, ह्या सहा महिन्यात माझं घर झालं पाहिजे, माझ्या मुलांचं एवढं शिक्षण झालं पाहिजे, मला एवढ्या पगाराची नोकरी, जी तुम्हाला एक इच्छा सांगा, दहा इच्छा लिहू नका, एक एका कागदावर काय लिहिलं आपण त्रास होतोय तो लिहिला, एका कागदावर जी इच्छा आहे ती लिहिली. याच्यातली जी इच्छेचा कागद आहे ना, तुमच्या घरात स्वामींचा फोटो असेल, त्या फोटोच्या मागे एक चिकटपट्टी घ्या आणि फोटोच्या मागे चिटकवून घ्या. आणि दुसरा जो मला त्रास होतोय ना तो कागद घ्यायचा, माचीसने जाळायचा, खाली एक डिश घ्या, तो जळून झाला ना तर बेसिनमध्ये त्याची जी काळं काळं जी असेल ना ते पाण्यात वाहून घ्या. हा तुम्ही ह्या रविवारी दोन इच्छा, आपल्याकडे एवढे प्रश्न आहेत ना तर ते कमी, मग घरातले पाचही लोकांनी जर लिहिले तर पाच प्रश्न आणि पाच इच्छा पूर्ण होऊन जातील आपल्या. त्यांना गोड बोलून बोलून कर बाबा एवढं लिहून घे, एवढं लिहून घे, आणि ह्या इच्छा, आणि हे करून बघा. अतिशय शुभ मुहूर्त आहे हा रवी गुरु, म्हणजे रविवारी जो रवी पुष्यामृत योग बोलता, तर त्या दिवशी हा उपाय करून बघायचा आहे. घरात अन्न कोणाकोणाच्या वाया जातं, दोन पोळ्या <laughs> <laughs> दोन पोळ्या, थोडीशी भाजी. माझ्याही घरात असं होतं, कारण किती मोजून मोजून करणार ना. एखाद्या दिवशी बाहेरून कोणतरी खाऊन येतं, जेवण तसंच राहतं, असं होतं. म्हणजे रोज नाही म्हटलं तरी आपलं एक ताटभर तरी अन्न वाया जातं. आणि जेव्हा हे अन्न वाया जातं ना, एक तर ते ताटाचा तुम्ही हिशोब करा, बाहेर हॉटेलच्या हिशोबाने गेला तर कमीत कमी एक ताट म्हणजे शंभर रुपये कमीत कमी, हं, जास्त महागच असतं असं जेवण शुद्ध मिळणं. तर शंभर रुपये आपण कचऱ्यात टाकल्यासारखे होतं की नाही, पहिली गोष्ट ही. आणि जेव्हा जेव्हा म्हणजे काहीतरी दोष असतो ना तेव्हा जास्त, म्हणजे तुम्ही म्हणताय मी आठवडा झालाय की जेवणच वाया जातंय करते. आणि आपल्याकडे काही कुत्रे गाई इथे नाहीये, गावाला तरी कसं असतं, चार पोळ्या भाकरी राहिल्या तरी गाय खाते, इथे कोणाला देणार ना आपण. तर हे अन्न जेव्हा वाया जातं ना तर आपल्या घराला अन्नाचा शाप लागायला लागतं, कारण ती देवता आहे, अन्नपूर्णा माता आहे रोज रोज. आणि बायकांचं काय होतं माहिती का, भात शिळा राहिला ते फोडणी, डाळ राहिली, भाजी राहिली, आपण बायका जास्त शिळं खातो आणि आपली तब्येत त्याच्यामुळे हे होते. त्यामुळे जेवण बनवताना जरा कमी पडलं तरी चालेल, चार घास कमी पडू द्या पण जेवण कमी बनवा. आणि जर ते शिळं सारखं वाया जात राहिलं, कारण आपल्या कचऱ्याच्या बादलीशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि विचार करा की ती कचऱ्याची बादली त्यात आपण अन्न जर टाकत असू तर तो शाप लागतो. त्याच्यामुळे देवाला प्रार्थना करायची की मला हा शाप लागू देऊ नको. मग काय करायचं ना, जेव्हा आपण जेवण बनवतोय तर दोन प्रार्थना करायचे की हे जेवण मी जेव्हा बनवत आहे ना, इथं जप करायचा आहे, तो प्रसाद झाला. प्रसादाचं वैशिष्ट्य ना, तो कमी पण पडत नाही आणि तो वायाही जात नाही. हे स्वामींच्या प्रसादाचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही अनुभव घेऊन बघा. आता आपण परवा कार्यक्रम करू, किती माणसं येणार आपल्याला माहिती नसणार आहे, पण तो नैवेद्य एकदा महाराजांना पोचला की तो कमी पडत नाही. तर तो नैवेद्य शिजवतानाच बोलायचं की हे जेवण जे जे खाणार आहेत ना त्यांची बुद्धी चांगली होते.